बरं का, कारी आणि भोगलवाडी हे दोघंही शिवभाऊ आहेत. यांच्या देवाणघेवाण, यांचा व्यवहार एकूण चालतंय, चालत आलेला आहे, भविष्यात देखील राहील. इथं वादाचे आणि जातीवादाचा काही संबंध नाही आहे.
वाडीचे ग्रामस्थासोबत तुमचे संबंध आहेत, कारेगावासोबत चांगले संबंध आहेत. कधी या अगोदर कधी वादविवाद किंवा असं काही ते घडू शकतात असा एखादा मोका साधून असं काही तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, कधीच नाही. कारण रोजचे संबंध आहेत ना. माझं गाव तेलगाव चौकामध्ये गाव आहे, तिथं रोज हजारो खेड्याचे लोक येणार आहेत. आम्हाला रोज भावाभावाचे संबंध ठेवायला देत. जातीचा प्रश्न नंतरच आहे, तो जातच नाहीच.
कालपासून काल त्या
तो विषय मिटलेला होता, तो वाद बी नव्हता. दोघाचं बी श्रद्धास्थान होतं, दोघाचे नाव टाकलं. पण तिथं जे बॅनर लावलं ते बॅनर लावल्यामुळं अं, आम्ही बॅनर लावले पण वरचं फाडलं नाही, कारण आमच्या मंदिराचं नाव आहे ना. आम्ही आमच्या देवाची विटंबना कशी करणार? मुळात हे आहे ना, आम्ही देवाला मानणार आहेत. आम्ही इतकं मानतो म्हणजे त्या देवाला आमच्या आईवडिला पुढचं जास्त मानतो.
कारी गावाकडे जाणारा जो हा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि याच ठिकाणी आपण आहोत. आणि काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर माझ्या बऱ्याच काही अंतरावर भोगलवाडीची कमान आहे. मात्र दोन्ही ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतो. या अगोदर तसा पोलिसांचा कुठलाही बंदोबस्त नव्हता, मात्र आता काही प्रमाणामध्ये पोलीस जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल जे आहे ते भोगलवाडीची मुख्य प्रवेशद्वाराची कमान जे आहे ते कमानीवरचं बॅनर फाडलं गेलं. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं देखील फ्लेक्स बॅनर आपल्याला पाहायला मिळाले, फ्रेम बॅनर होते आणि ते आता बॅनर काढले गेलेत. आणि पोलीस प्रशासनानं या दोन्ही गावातील ग्रामस्थामध्ये कुठलाही वाद होऊ नये हे प्रशासनाने लक्षात घेता प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आलं आणि दोन्हीकडले बॅनर जे आहेत ते काढले गेलेत आणि पूर्ववत कमान जे आहे ते भोगलवाडी त्या ठिकाणची केली. मात्र हा पूर्ण प्रकार काय घडला, या प्रकाराकडे सगळे ग्रामस्थ कशा पद्धतीनं पाहतायत. माझ्याकडे एक या परिसरात तेलगावचे या ठिकाणी एक नागरिक आहेत आणि कारेगावचे देखील नागरिक आहेत, त्यामुळं मी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या पूर्ण घटनाक्रमाला कसं पाहताय दादा, कसं पाहताय? या अगोदर अशा घटना घडल्या नाहीत या ग्रामस्थांचं म्हणणं आहे, मात्र ही पहिलीच वेळ.
इथे असं आहे बरं का, कारी आणि भोगलवाडी हे दोघंही शिवभाऊ आहेत. यांच्या देवाणघेवाण, यांचा व्यवहार एकूण चालतंय, चालत आलेला आहे, भविष्यात देखील राहील. इथं वादाचे आणि जातीवादाचा काही संबंध नाही आहे. उगाच जाणीवपूर्वक काही लोक ह्या जाती त्याचा रंग द्यायचा प्रयत्न करतायत आणि काही प्रकरण घडलं करायला
तसा तसा घटना वगैरे काही घडलेली नाही,
असं घटना काय तिला चालत तिला सोडून द्या, घटना अशी काही मोठी अशी घटना काही घडलेलीच नाही आहे. पण कसं असतं, काही वेळेस जबाबदार माणसं आहे, सरपंच आहेत काय काय कारीचे जबाबदार माणूस आहे, मोठे केले.
चिल्लर घटनेलाच मोठं केलंय.
आता तुम्ही मला एक सांगा, जबाबदार गावचे सरपंच आहे इथं, जबाबदार माणूस आहे आणि स्वतः तिथं तो उपस्थित आहे, त्यांनी मिटवायचा प्रयत्न देखील या ठिकाणी केला गेला.
आता तुम्ही तेलगावचे मध्ये, मात्र या दोन्ही तिन्ही गावासोबत तुमचे कसे संबंध आहेत?
चांगले संबंध आहे माझे, भावा भावा भावासाहेब बघतो आम्ही, काही जातीचा काही संबंधच नाही इथं.
आमचा आमचा आम्ही आम्ही आनंद उत्सव साजरा करायलो, आम्हाला आरक्षण मिळाले, त्याच्या आम्ही आनंदा उत्सवामध्ये.
बरं, भोगलवाडीचे ग्रामस्थासोबत तुमचे संबंध आहेत, कारेगावासोबत चांगले संबंध आहेत, कधी या अगोदर कधी वादविवाद किंवा असं काही ते घडू शकतात असा एखादा मोका साधून असं काही तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, कधीच नाही, कारण रोजचे संबंध आहेत ना. माझं गाव तेलगाव चौकामध्ये गाव आहे, तिथं रोज हजारो खेड्याचे लोक येणार आहेत, आम्हाला रोज भावाभावाचे संबंध ठेवायला देत. जातीचा प्रश्न नंतरच आहे, तो जातच नाहीच.
कालपासून कालपासून गावामध्ये नेमकं काय चर्चा, ज्यावेळेस हे व्हिडिओ व्हायरल झाले, माध्यमावर देखील बातम्या प्रकाशित झाल्या, ह्या पूर्ण महाराष्ट्रावर मेसेज गेलाय या दोन्ही गावचा.
काल चर्चा मुळात वाद हा कमानीचा आहे. ते भोगलवाडी फाटा नाही, तो कारेगावाच्या हद्दीतला आहे. आमच्याच तीर्थक्षेत्रामध्ये मोजणारं एक महादेवाचं मंदिर आहे. ते पंचक्रोशीमध्ये सगळ्याला अतिशय मानणारं किंवा आमच्या सगळे जम समाज जमा होणारं प्रत्येक वर्षी एक मंदिर आहे. त्या मंदिराला जाण्याची प्रवेश कमान आहे. ती प्रवेश कमान आमच्या महासिद्धेश्वर मंदिराची. पण तिथं भोगलवाडीवाल्यांनी म्हणले आम्हाला पण कमान करायची, आम्ही बी करणार, ते बी करणार.
पण याच्यामध्ये ते कमानीवर नावाचा विषय तुम्ही देवस्थानाचा केलाय, मात्र ज्यावेळेस ते नाव वगैरे टाकू यावरून काही असं तक्रार वगैरे किंवा चर्चा वगैरे काही असं झाल्या होत्या?
काय झालं सांगतो ना, काय झालं, आम्ही रितसर परमिशन बँडशी ऑफिसला अर्ज केला होता, आम्हाला कमान उभा करायची, त्यांनी पण केलता. मग आम्ही दोघा समाजाने बसून तिथं ठरवलं दोघाची कमान सेम करू, तुमच्या देवाचं वरी नाव टाकू, आमच्या देवाचं खाली टाकू. ठीक आहे, त्यांनी टाकलं, आमचे सगळे वाद मिटले. आता भानगड काय झाली, काल जे कार्यक्रम झाला आणि जे बॅनर लावायचे तिथं बॅनर आपले खाली मनोजदादाचे बॅनर लावले.
आता हे जे आहे ही कारेगावची कमान जे ही इकडून पण तुम्हाला गावामध्ये जाता येतं, तिकडून गावामध्ये जाता येतं,
काय ही इकडं आमचा प्रवेशद्वार गावाचा आहे आणि तो प्रवेशद्वार महादेव मंदिर आहे. महादेव मंदिर म्हणजे फार पुरातन शिवाजी महाराजाच्या काळातलं आहे.
म्हणजे इकडून महादेव मंदिराकडे जाता येतं का तिकडूनच जाता येतं?
नाही नाही जाता येत, नाही जाता येतं पण गाडी जात नाही नदीमध्ये, नदीवर पूल वगैरे नाही आणि त्याच्यामुळे जाता येत नाही. शक्यतो सगळे भाविक भाविक समजा तेलगावचे भाविक येणारे ते कोणाचे येतात. आमचं तिथं मंदिरापाशी एक मंगल कार्यालय मोठं.
म्हणजे ते नाव वगैरे टाकण्याचा विषय म्हणजे तात्पुरत्या त्या ते मिटला होता त्या
तो विषय तो विषय मिटलेला होता, तो वाद बी नव्हता. दोघाचं बी श्रद्धास्थान होतं, दोघाचे नाव टाकलं. पण तिथं जे बॅनर लावलं ते बॅनर लावल्यामुळं आम्ही बॅनर लावले पण वरचं फाडलं नाही, कारण आमच्या मंदिराचं नाव आहे ना, आम्ही आमच्या देवाची विटंबना कशी करणार? मुळात हे आहे ना, आम्ही देवाला मानणार आहेत. आम्ही इतकं मानतो म्हणजे त्या देवाला आमच्या आईवडिला पुढचं जास्त मानतो, कोणीच फाडू शकत नाही.
तो बॅनर बॅनर नेमकं कुणी काढलेला असं असं वाटतं?
त्यांनी फाडलेलं असं, कारण त्यांना आज प- कार्यक्रम थोडा गाजवायचा असेल, कार्यक्रमाला पब्लिक जमवायचं असेल, कुठेतरी वाद निर्माण करायचं, समाज एकत्र करायचा भावनिक भावनेने भावनिक नाही करून त्यांना कार्यक्रम यशस्वी करायचा. कारण हाके पाटलाला काही समाज ते मानित नाही, तो समाज धनंजय मुंडे, पंकजाताई, गोपीनाथ मुंडे मानणार आहे, त्यांना ते देव आहे, ह्यांना मानत नाहीत हे त्यांना माहीत होतं. मग त्यांच्याच कुणीतरी एखाद्या कार्यकर्त्यांनी जाणून बुजून ते बॅनर फाडलं. समाजामध्ये मराठा समाज आणि वंजारा समाज वाद व्हावा, ह्या वादातून तिथं पब्लिक यावा, कार्यक्रम यशस्वी व्हावा, हा हेतू त्यांचा आहे.
मात्र या अगोदर कधी प्रकार तसा कधी
कधीच नाही, कधीच प्रकार झालेला नाही. ते आमच्या मंदिराला येतात, देणगी देतात, आम्ही त्यांच्या यात्रेला जातो, असं कधीच नाही. आणि त्यांचा समाज मला वाटत नव्हतं लक्ष्मी हाक्याच्या सभेला येणार नव्हता, पण हे प्रकार घडून आणला आणि सभेला येण्यास भाग पाडलं, भावनिक समाज केला. बिलकुल काही झालेलं नाही, आमच्या माणसाने फाडलेलं नाही, कारण फाडूच शकत नाहीत, कारण आमच्या महादेव मंदिराचा फोटो आहे, नाव आहे, आम्ही कसं फाडणार?
पण एक मनाच्या भावना दुखावल्या सारखं वाटतंय.
आमचं आमच्या दुखावलं ना ते बॅनर, आमचं बी पन्नास टक्के आहे ना, त्यांचा त्याच्या हक्क तसं आमचा पन्नास टक्के, आमचं देव आहे, आमच्या देवाचं बॅनर फाडलंय ना, आम्ही म्हणत नाहीत त्यांनी फाडलं, त्यांनी बी म्हणून आम्ही फाडलं. कुणीतरी समाजकंटाने फाडलं किंवा पेनारीने फाडलं किंवा ज्याला राजकीय पोळी भाजायची त्यांनी फाडलं, असे कोणीतरी फाडलंय ते. ही राजकीय पोळी भाजायची होती आणि आजची सभा यशस्वी करायची, हा मला माझा म्हणायचं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर कारी गावातील ग्रामस्थ आणि या त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र या अगोदर या दोन्ही गावामध्ये कुठलाही वाद जो आहे तो झालेला नाही आहे आणि जी कमानीवरचं जे बॅनर आहे ते देखील त्यांच्या देवस्थानाचं नाव जे आहे त्यावरती होतं आणि ते नाव आम्ही का कसं फाडणार हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. मात्र काही समाजकंटकांनी फाडलेला असावं असा त्यांचा अंदाज जो आहे तो व्यक्त होतोय. मात्र ते समाजकंटक कोण होते, याच्यामध्ये प्रामुख्यानं रोल कुणी केलेला आहे, ह्या पोलिसाचा तपासाचा भाग आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पूर्वी जसं या गावामध्ये एकूणमेकाच्या संबंध होते तेच संबंध या पुढे देखील राहतील असं त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.